Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड चुंचाळेगाव दत्तनगर परिसरात स्मार्ट मीटर विरोधात नागरिकांचा विजय, नवीन मीटर काढून बसवलेले जुने मीटर, शरद दातीर यांचा पुढाकार. चुंचाळेगाव दत्तनगर परिसरात महावितरण कंपनीकडून जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसविण्याच्या मोहिमेला स्थानिक नागरिकांच्या आणि अंबडचे शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या ठाम विरोधामुळे अखेर माघार घ्यावी लागली. परिणामी बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुनेच मीटर पुन्हा कार्यरत करण्यात आले. महावितरणकडून नाशिक जिल्ह्यात स्मार्ट मीटर बसविण्याची मोहीम वेगाने सुरू आहे. ऊर्जा मंत्र्यांनी वारंवार स्मार्ट मीटरची सक्ती नाही असे स्पष्ट केले असतानाही नागरिकांची परवानगी न घेता मीटर बदलले जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. अंबड चुंचाळे परिसरात ठेकेदार व महावितरण अधिकारी यांनी गुपचूप मीटर बदलविण्यास सुरुवात केली. ही बाब समजताच शरद दातीर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांसोबत ठाम विरोध दर्शविला. त्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना तिखट सवाल विचारत नियमांची उजळणी करून दिली. त्यांच्या भूमिकेमुळे अधिकारी व ठेकेदारांना बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुने मीटर पुन्हा लावले जावे लागले. या प्रकारानंतर परिसरात महावितरण विरोधात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी अन्यायकारक सक्तीला विरोधच करणार असा निर्धार व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड, नाशिक.
अंबडच्या दत्तनगर परिसरामध्ये MECBचे जे कंत्राटदार आहे त्यांनी इथे येऊन कोणत्याही नागरिकांची परवानगी न घेता इथे स्मार्ट मीटर बसवलेले आहे. परंतु आम्ही इथं आल्यानंतर त्या सर्व ठेकेदारांच्या लोकांना प्रेमाने समजूतदारीने समजून सांगून तर आज जे बसवलेले जे 10 मीटर आहे ते मीटर पुन्हा बसवावे जुने मीटर, आणि जे नवीन बसवलेले ते काढून घेण्यासाठी विनंती केलेली आहे आणि ते आता बसवत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.